वाशिमच्या mallegaon तालुक्यात काल संध्याकाळीपासून जोरदार पाऊस बरसत असल्यानं नदी नाले चांगलेच भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी या पावसानं नुकसान झाल्याचं समोर आलं. मुंगळगाव परिसरात असलेल्या पंचवीस वर्ष जुन्या पाझर तलावाचा सांडवा फुटल्यानं तलावा शेजारी असलेल्या आठ ते दहा शेतकऱ्यांचं नुकसान झालं. सांडवा जर्जर झाल्याबाबत शेतकऱ्यांनी दुरुस्ती संदर्भात निवेदन देऊनही दुरुस्ती न केल्यानं पहिल्याच पावसात पाझर तलावाचा सांडवा फुटल्याचं समोर आलं. washim जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसानं जिल्ह्यात अनेक भागाची दाणादाण उडवली आहे. संभाजीनगर ते नागपूर या जुन्या मार्गावर असलेल्या पुलावर आणि रस्त्यावर पूर आल्यानं संभाजीनगर नागपूर महामार्गावर पाणी साचल्यानं वाहतूक ठप्प झाली. विशेषतः पिंपरी सरहद परिसरात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. वाहन चालक आणि प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. हवामान विभागानं yavatmal जिल्ह्यात एकोणतीस जूनपर्यंत yellow alert जाहीर केला आहे. त्यानुसार मध्यरात्रीपासून जिल्ह्यात संततधार पाऊस आहे. अकरा जून नंतर पावसानं दडी मारली होती. त्यामुळे लागवड केलेल्या soybean, कपाशी, tur या पिकांना मोठा फटका बसला आहे.
हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार काल संध्याकाळपासूनच जिल्ह्यात सर्वदूर पावसाने हजेरी लावणं सुरू केलेले आहे. गेल्या अकरा जून पासून पावसाने दडी मारली होती आणि त्यामुळे शेतकरी मोठे चिंताग्रस्त होते. मात्र या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पावसाळ्याने पावसाने जोरदार सुरुवात केलेली आहे. मध्यरात्रीपासून काल पावसाला सुरुवात झाली आहे आणि जिल्ह्यातील सर्वदूर हा भागात पाऊस कोसळत आहे. yavatmal जिल्ह्यात जर पाहिलं तर कपाशी, soybean, tur या पिकांची शेत-, शेतकऱ्यांनी लागवड केली होती आणि प्रतीक्षा होती ती पावसाची जोरदार. मात्र गेल्या पंधरा दिवसापासून शेतकऱ्यांनी दडी मारल्याने शेतकरी चिंताग्रस्त होते. मात्र काल सुरू झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्यात आनंदाचं वातावरण आहे आणि उर्वरित लागवडीला सुद्धा वेग येणार आहे. आज जर पाहिलं तर yavatmal जिल्ह्यात सकाळपासूनच सर्वदूर पावसाची हजेरी ही सुरू आहे आणि त्यामुळे ग्रामीण भागामधील रस्ते, नदी नाल्या काठावरील गावांना काही ठिकाणी पूरही पाहावयास मिळत आहे. yavatmal जिल्ह्याचा घाटंजीहून आदिलाबादकडे जाणाऱ्या मार्गावर असलेल्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे हा मार्ग बंद करण्यात आलेला आहे. एकंदरीत हा जो पावसाला जी सुरुवात झाली आहे त्यामुळे जिल्ह्यात शेतकऱ्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. निलेश फाळके, ABP Majha, yavatmal.